हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यात असलेल्या तळणी शिवारामध्ये वृद्ध महिलेच्या खुनाला 4 वर्षांनंतर वाचा फुटली आहे. या प्रकरणात हिंगोली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आणि नरसी नामदेव पोलीस स्टेशनच्या पथकाने या घटनेला वाचा फोडली आहे. या प्रकरणी एका आरोपीला अटक केली असून त्याच्याकडून 48 हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सेनगावमधील तळणी गावच्या असलेल्या मथुराबाई पांडुरंग कोरडे वयवर्ष 65 या जानेवारी 2020 मध्ये आपल्या शेतात शेळ्या चारण्यासाठी गेलेल्या असताना सायंकाळी त्यांचा मृतदेह तळणी शिवारातील शेतात आढळून आल्यामुळे एकच खळबळ उडाली होती. आरोपीने त्यांचा गळा दाबून खून केला होता. यानंतर त्यांच्या अंगावरील चांदीचे दागिने पळवले. दरम्यान या प्रकरणी नरसी नामदेव पोलीस स्टेशन अंतर्गत खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर मागील 4 वर्षांपासून या घटनेचा तपास सुरू ठेवला होता. मात्र यामध्ये आरोपीचा शोध लागला नव्हता.